प्रथम खंड, भाग पहिला, त्यामधील अकरा. महामंत्र्यांकडून राजपुत्राची समजूत. त्या तरुण स्त्रिया अयशस्वी झाल्या.
जवळ घ्या थोडं. हा, एकदम जवळ घ्या.
तरुण स्त्रिया अयशस्वी झाल्या व राजपुत्र काही त्यांच्याकडे आकर्षित झाला नाही हे उदयनाच्या लक्षात आले. राजनीतीत एकांतात भेटून उदयन त्याला म्हणाला. बघा काय म्हणते उदयन, उदयनाच्या का लक्षात आलं का बा त्या तरुण स्त्रिया अयशस्वी झाल्या. आपल्या या समाजामध्ये जे तरुण वर्ग आता मोठ्या मोठ्या पदावर आहेत, कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर, जज, मोठ्या मोठ्या पदावर आहेत पण यांनासुद्धा अशा जाळ्यात अटकवण्याचा प्रयत्न होत असते. जर ते आपल्या याच्यात धम्माच्या मार्गानं ठाम राहिले तर ते संविधानाचे रक्षक आहेत, त्यांच्या माध्यमातूनच संविधानाचं रक्षण होते. जे जे मोठ्या मोठ्या पदावर आहेत, मोठे मोठे अधिकारी आहेत, ते जर या भगवान बुद्धाच्या मार्गाने चालत राहिले तरच संविधानाचं रक्षण आहे. जर वाहून गेले याच्यामध्ये संपलं, बर्बाद, नसता नाबूद व्हायला वेळ लागत नाही. म्हणून ह्या भगवंताचा मार्ग फार महत्त्वाचा आहे. राजनीतीत एकांतात भेटून उदयन त्याला म्हणाला, तुझा एक अनुरूप मित्र म्हणून ज्या अर्थी राजाने माझी नेमणूक केली आहे त्या अर्थी अंतःकरणपूर्वक मित्रभावनेने तुझ्याशी बोलण्याची माझी इच्छा आहे. असे म्हणून उदयनाने सुरुवात केली. हे अहितकारक आहे, त्याच्यापासून परावृत्त करणे, जे हितकारक आहे ते करण्यास प्रवृत्त करणे व संकटकाळी सोडून न जाणे ही मित्राची तीन लक्षणे आहेत.
मित्रत्वाचे अभिवचन दिल्यानंतरही पुरुषार्थापासून तुला दूर जात असताना पाहून मी त्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे मी मित्रत्वाला पारखा झालो असे होईल. कपटाने सुद्धा स्त्रीला वश करणे हे योग्यच आहे. त्यामुळे मनुष्याची लज्जाही जाते व त्याचे रंजनही होते. आदरपूर्वक रंजनही होते म्हणजे नाश होते. आदरपूर्वक वागणूक, तिच्या इच्छेची परिपूर्ती यांनी स्त्रीचे हृदय बांधले जाते. सद्गुणच खऱ्या प्रेमाचे कारण असतात, कारण स्त्रीला आदरभाव आवडतो. सद्गुणच खऱ्या प्रेमाचे कारण असतात. म्हणजे भगवान बुद्ध काय म्हणतात, सद्गुण सद्गुणच कधी खऱ्या प्रेमाची कारण असतात म्हणते. सद्गुण लय महत्त्वाचा आहे. बघा, सद्गुण असन, जसं बाबासाहेब जेव्हा फॉरेनला शिकायला होते ना, तेव्हा त्यांची एक मैत्रीण होती. सद्गुण, त्याला सद्गुण म्हणतात. आणि प्रेमाची व्याख्या खरी तीच मैत्रीमध्ये दडलेली आहे. स्त्रीला आदरभाव आवडतो. मग हे विशाल नयनांच्या राजपुत्रा, जरी तुझ्या मनात नसले तरी तुझ्या सौंदर्याला साजेसा शालीनतेने तू त्या स्त्रियांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न नाही का करणार? विनय हा स्त्रियांना सुगंधी उटण्याप्रमाणे सुखकर वाटतो. विनय हा एक बहुमोल अलंकार आहे. विनया वाचून सौंदर्य हे पुष्पविहीन उद्यानासारखे आहे. पण केवळ विनयाचा काय उपयोग? त्याच्या बरोबर हृदयातील भावनेचीही जोड असली पाहिजे. मोठ्या कष्टाने प्राप्त होणारे कामभोग तुझ्या मुठीत आहेत, मग खात्रीने तू त्याचा तिरस्कार का करावा? काम हाच सर्वप्रथम पुरुषार्थ मानून प्राचीन काळी इंद्राने गौतम ऋषीची पत्नी अहिल्या तिचे प्रियाराधन प्रियाराधन केले. अशाच प्रकारे अगस्ती ऋषीसुद्धा सोमाची पत्नी रोहिणी हिच्याशी रममाण झाला. आणि श्रुती सांगतात लोपामुद्रेचीही तीच गत झाली. महान तपस्वी बृहस्पतींच्या औत्थ्याची पत्नी व मरुताची कन्या ममता हिला भृगून भारद्वाजाला जन्म दिली.
भारद्वाजाला जन्म दिला. श्रेष्ठदाता अशा चंद्राने बृहस्पतीच्या पत्नीला ती अर्ध अर्घ्य प्रदान करीत असताना ग्रहण करून तिच्या ठाई दिव्य बुद्धाला दिव्य बुधाला जन्म दिला. अशाच प्रकारे प्राचीन काळी विषयासक्त झालेल्या पराशर ऋषीने सुद्धा यमुना नदीच्या काठी वरुणाच्या मुलाची मुलगी कुमारी काली हिच्याशी सहवास केला. कामातुर वशिष्ठ ऋषीने अक्षमाला नावाच्या एका खालच्या जातीतील हीन स्त्रीशी रत होऊन कलिंगलाद नावाच्या पुत्रास जन्म दिला आणि वार्धक्याने गलितगात्र झालेला असताही राजर्षी ययाती चैत्ररथ वनात विश्वाकी अप्सरेबरोबर रममाण झाला आणि पत्नीशी संभोग केल्याने आपला मृत्यू ओढवेल ही जाण असूनसुद्धा कौरव नरेश पंडू माद्रीच्या सौंदर्यगुणावर मुग्ध होऊन विषय सुखाच्या अधीन झाला. यासारख्या अनेक महान पुरुषांनी सुखासाठी निंदनीय कामभोगाचा अवलंब केला, तर मग जे भोग प्रशंसनीय आहेत अशांचा अवलंब करणे किती सुखद होईल. आणि असे असताना तुझ्यासारख्या शक्ती व सौंदर्य संपन्न युवकाने ज्या सुखाच्या अधीन सर्व जग आहे आणि ज्या सुखावर स्वभावताच तुझा हक्क आहे त्या सुखाची उपेक्षा करावे त्या सुखाची उपेक्षा करावी हे आश्चर्य आहे. काय म्हणते तो उदयन?
तुम्ही दोन चार दोन चार ओळी वाचून सांगा बरं आम्हाला.
उदयन काय म्हणते, नाही मध्ये थोडंसं लय हे वाटते ना मग, म्हणून ते पटपट वाचून मोकळं करावं लागते.
मग आम्हाला काहीच नाही समजत.
मग थोडक्यात सांगतो ना. तर तो मंत्री म्हणते का बा याच्या मागं बा सगळं जग लागलेलं आहे, ह्या सुखाच्या मागं पुरं जग याच्या मागं लागलेलं आहे, आणि तू बा हे नाकारून राहिला, कसा आहे रे बा तू? म्हणजे याच्या मागं सगळं जग आहे, तू बा कसा आहेस का हे नाकारून राहिला? राजे महाराजे मोठे मोठे सगळे याच्या मागं लागतात, तू बा का नाकारतोस? तर मग तिथं राजपुत्राचे महामंत्र्याचं उत्तर म्हणजे सिद्धार्थ गौतम उत्तर देते. आता आता उत्तर काय देते ते आपण ऐकून घेऊया. अगोदरचं ते भगवान बुद्धाचंच वाक्य होतं, ते मी ते उदाहरण देऊन सांगितलं. पवित्र परंपरेने समर्थिलेली व योग्य वाटणारी महामंत्र्यांची ही वचने ऐकून मेघगर्जनेसारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले. हे तरी वाचूशा वाटते ग्रंथ हा, तो मिलिंद प्रश्न एवढा खतरनाक आहे, तो वाचणंही म्हणजे लय कठीण आहे. त्याच्यात लय भयंकर भयंकर गोष्टी आहेत, पण त्याच्यातले काही मागच्या वेळेस वाचला होता मी तो, काही पॅरेग्राफ मी सोडून दिले, कारण ते बरोबर लय खतरनाक होते ते, म्हणजे वेगळी भाषा आहे त्याच्यात. पवित्र परंपरेने सामर्थ्यलेल्या, सिद्धार्थ गौतम म्हणतात, पवित्र परंपरेने समर्थिलेली व योग्य वाटणारी महामंत्र्यांची ही वचने ऐकून मेघगर्जनेसारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले. माझ्याबद्दलचा स्नेहभाव व्यक्त करणारी तुझी ही भाषा तुला योग्यच आहे, परंतु माझ्या संबंधी तुझी चूक कुठे होत आहे हे मी तुला पटवून देईल. मी ऐहिक विषयांची अवहेलना करीत नाही. सर्व मानव मात्र त्यात गुरफटलेले सर्व मानव मात्र त्यात गुरफटलेला आहे हे मला माहीत आहे, पण हे जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझे मन त्यात रमत नाही. आता अनित्य तर आज लय लोकांना माहीत आहे, जग अनित्य आहे बा. जे जे लोकांना हे पुस्तक वाचलं, काही ऐकण्यामध्ये आलं, हे जग अनित्य आहे हे तर लय लोकांना माहीत आहे, पण अनित्य माहीत असणं चालत नाही, अनित्य नॅचरल अंगात असलं पाहिजे. तर ते सिद्धार्थ गौतमाच्या होतं. हे जग <clears throat> हे जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझे मन त्यात रमत नाही. पा जग अनित्य असून तर किती भयंकर, मग अनित्य जग आहे तर पैसे खातात, भ्रष्टाचार करतात, आहे का नाही? मग ज्याला माहीत असेल अनित्य आहे बा जग, तर मग हे नाही व्हायला पाहिजे ना. मग मोठे मोठे जर शिकले सवरले लोक रस्त्याचा पैसा खातात, कोणत्या एखाद्या योजनेचा पैसा खातात, घरकुलचा पैसा खातात, कितीतरी योजनेचा पैसा खातात. म्हणजे माहिती आहे पण ते अनित्य आहे बा, हे सगळं नष्ट होणार आहे, हे पैसा संपणार आहे एक दिवस, पण तरी अनित्य माहीत असूनही भ्रष्टाचार सुरूच, मग त्याचे परिणामही भोगा लागते म्हणा, पण ते नॅचरली त्या कर्मानुसार ते अंगात नाही आहे अनित्य भाव, म्हणून अशा गोष्टी घडतात. तर आपण पुढे, हे जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझे मन त्यात रमत नाही. यद्यपि हे स्त्री सौंदर्य कायम राहिले तरीसुद्धा विषय विषयोपभोगातच आनंद मानून राहणे सुज्ञ माणसाला शोभणारे नाहीत. आणि जरी तू म्हणत असलास की थोर थोर महात्मेसुद्धा विषय वासनेला बळी पडले, तरी त्याच्या त्या उदाहरणांना भुलू नकोस, कारण त्यामुळे शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. सिद्धार्थ गौतम म्हणतात, कारण त्यामुळे त्यांचा नाशच झालेला आहे. नाशच म्हणजे सत्यानाश झालेला आहे. जेथे सर्वनाश आहे किंवा जेथे ऐहिक विषयाचा मोह आहे अथवा जिथे आत्मसंयम आत्मसंयमनाचा अभाव आहे, अशा ठिकाणी खरीखुरी महात्मता असूच शकत नाही. आत्मसंयमनाचा अभाव आहे म्हणजे मनाच्या नियंत्रणाचा अभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा ठिकाणी खरीखुरी महात्मता असूच शकत नाही. आणि स्त्रियांशी वर करणी प्रेम करून वागावे असे जेव्हा तू म्हणतोस तेव्हा ते वर करणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी मला त्याची गोडी वाटत नाही. म्हणजे याचं उदाहरण सांगायचं म्हणजे चापलूसपणा कर बा बया बया, आज चालते ना, चापलूसपणा करून लोक काहीतरी जगतात मस्त, याची हाजी हाजी त्याची हाजी हाजी. तर सिद्धार्थ गौतम काय म्हणते, ते वरकरणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी मला त्याची गोडी वाटत नाही म्हणते. कारण चापलूसपणा केला सगळे कामं होतात. जर तुम्ही एकदम आपल्या ह्याच्यावर थीम ठाम राहिले व्यवस्थित तर मग काही म्हणते ह्या बरोबर नाही म्हणते बा, हा तारीफ नाही करत. आज तर त्याच्यावर जग सुरू आहे. तारीफ केली, सत्कार केला किंवा काहीतरी हाजी हाजी केली तर सगळे कामं होतात, आहे का नाही? तर सिद्धार्थ गौतम काय म्हणतात, वरकरणी प्रेम जरी आदरपूर्वक असले तरी मला त्याची गोडी वाटत नाही. जेथे खरेपणा नसेल तेथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही. जेथे खरेपणा नसेल तेथे स्त्रीची इच्छापूर्ती करण्यातही मला मुळीच आवडणार नाही. जर संयोग मनापासून व नैसर्गिक नसेल तर त्या संयोगाचा धिक्कार असो असेच मी म्हणेन. म्हणजे सिद्धार्थ गौतम असे नव्हते का ते बा ते तारीफ करीत नव्हते, पण ते वास्तविकता मांडत होते. जे खरं आहे ते खरं, जे खोटं आहे ते खोटं. खऱ्याची ते तारीफ करत होते आणि खोट्याला ते खोटंच म्हणत होते.
मन विषयाधीन झाले असेल, तिथ्यत्वावर विश्वास ठेवणारे असेल, विषय वस्तूचे दोष न पाहणारे असेल तर मग अशी वचन वंचना करून घेण्यात काय अर्थ आहे? आणि विषय वासनेची बळी तर एकमेकांची फसवणूक करू लागले तर ते पुरुष आणि त्या स्त्रिया एकमेकांकडे पाहण्यासही अपात्र आहेत, असेच नाही का? प्रश्न. या गोष्टी अशा असल्यामुळे मला खात्री आहे की अशा नीच विषय भोगाच्या कुमार्गाकडे तू मला नेणार नाहीस. राजपुत्राच्या या दृढ संकल्पाने उदयीन निरुत्तर झाला आणि त्याने ही सर्व हकीकत त्याच्या पित्याला राजा शुद्धोदनास निवेदन केले. बघा, म्हणजे उदयीन निरुत्तर झाला. आता हे बघा, सामान्य माणसाबाबतीत कसं होते. आता ते तर राजकुमार होते, त्यांनी तर त्या त्या विषयाचा जर आनंद घेतलाही असता तर त्याला काही फरक नसता पडला, ते काही बरबाद नसते झाले एवढे. पण ते बुद्ध होण्याच्या मार्गावर होते, त्यांची ती अवस्था होती, बुद्ध होण्याच्या मार्गावर होते. म्हणून ते बुद्ध कसे झाले हे त्याचे उदाहरण दिले याच्यामध्ये. जर हेच जर सामान्य माणसाला बिघडवतात, बघा एखाद्याला कोणाला बिघडवायचं असेल ना, त्याच्या मागं लावून देतात ह्या अप्सरा, हा तू ह्या अधिकाऱ्याच्या मागं लाग, तू त्या ह्याच्या मागं लाग, तो जज आहे मोठा त्याच्या मागं लाग, तो मोठा पदावर आहे त्याच्या मागं लाग, फसवा येले आणि कामं करून घ्या. म्हणून तो सगळं मिशन थांबलेलं आहे. बाबासाहेबांनी म्हणून तो धम्म दिला का धम्म तारते तुम्हाला, धम्म वाचवते. आणि ज्या ज्या पदावर मोठ्या मोठ्या असतील त्याच्या जर धम्म असन, धम्माचे जर ते शील असतील तर तो ठाम राहते, घाबरत नाही कोणाले. मोठे मोठे निर्णय तर असे फसून करून टाकतात याच्या माध्यमातून. पहा सैन मार, आता तो फसलेला आहे, बरबाद, तुझी ड्युटी बी गेली, पदही गेलं, बदनामी करतो सगळं. एवढ्या भयंकर भयंकर कामं होतात. अदृश्यप्रमाणे गोष्टी करू राहिलो मी, स्पष्ट नाही सांगू शकत. म्हणून ह्या याचं पालन करावं लागते धम्माचं. ज्या ज्या तुम्ही पदावर मोठमोठ्या धम्माचं पालन करणं घाबरण्याची गरज नाही, तो आपल्या याच्यावर ठाम राहते. तर पहिले त्याला ह्या गुरफट्यामध्ये अटकवतात. पहिले आमिष असते, पैशाची आमिष, पहिले पैशानं विकत घेतात. इथं नाही फसला मग दुसरी बाजू, तिसरी बाजू, मग धमकी भेटते, धमकीनं नाही ऐकलं मग उडून टाकते, खतम विषय. मोठे मोठे असे इमानदार लोक या जगातून नसता नाबूद करून टाकले. पण जरी तुम्हाला तसं हे होत असेल तर मनुष्यानं घाबरलं नाही पाहिजे. येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी ते उज्ज्वल भविष्य आहे. तुम्ही आपल्या मार्गावर सत्याच्या ठाम राहिलं पाहिजे. मरणाची भीती नसता असता कामा नये, तरच हे बाबासाहेबांचं कार्य पुढे जाऊ शकते. तर एकाचा बळी गेला तर हजारो लाखो लोक जगतात. इमानदार माणसं जर एक जर त्याला नुकसान झालं तर हजारो लाखो लोक त्याच्या भरोशात जगतात. इमानदारी टिकून राहिली पाहिजे, सत्यता टिकून राहिली पाहिजे. जर ती टिकून राहिली तरच तुम्ही बाबासाहेबांचं कार्य पुढे घेऊन जाऊ शकता, अन्यथा अन्यथा सर्व रथ हा मागे जातो. म्हणून कितीही अडचण आली, तुम्ही कुठल्याही पदावर जरी असले तर सत्याचा मार्ग मार्ग सोडता कामा नये. त्यासाठी आपले प्राणपणाला लावून सत्याच्या मार्गाने आपण चालत राहिलं पाहिजे. यानंतर पुढे राजपुत्राच्या या दृढ संकल्पाने उदयी निरुत्तर झाला आणि त्याने ही सर्व हकीकत त्याच्या पित्याला राजा शुद्धोधनास निवेदन केली. आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारच्या विषयभोगापासून परावृत्त असल्याचे जेव्हा शुद्धोधनाला समजले तेव्हा त्याला त्या संबंध रात्री झोप लागली नाही. बघा, हृदयात बाण रुतलेल्या हत्तीसारखा तो विव्हल झाला. म्हणजे बा वडिलाला झोप लागली नाही, माया पोरगा बा एवढा चांगला आहेस कसा, हा विषय भोगामध्ये का पडला नाही? आता हा जाते का संन्याशी मार्गावर, जाते का घर सोडून? वडिलाला झोपच लागली नाही. म्हणजे पा एवढे चांगला नको राहू राजा, थोडा बिघड. म्हणजे बघा, माझा मुलगा बा हा एकदम बिलकुल त्या मार्गाने दिसू राहिला, विषय भोगामध्ये अडकलेला नाही आहे. तर वडिलाला काय लागली, झोपच लागली नाही, चिंता आहे त्याले. आणि चिंता असते म्हणजे काय, त्याचं ते अज्ञान आहे, कारण ते सम्यक संबंध थोडी आहे, बोधिसत्व थोडी आहे, वडील आहेत ते. वडिलाची ते एक माया आहे का माझा मुलगा बा माझ्यानंतर गादी सांभाळली पाहिजे. पण सिद्धार्थ गौतम हे बुद्ध होण्याच्या परिपूर्ण मार्गावर होते. त्या सबंध रात्री झोप लागली नाही, हृदयात बाण रुतलेल्या हत्तीसारखा तो विव्हल झाला. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षित करण्याचा मार्ग शोधण्यासाठी व आपल्या जीवनाला ज्या प्रकारची कलाटणी तो देण्याचा संभव होता त्यापासून त्याला परावृत्त करण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या मंत्र्यांसह विचार करण्यात पुष्कळ वेळ खर्च केला. पण आतापर्यंत योजलेल्या उपायाखेरीज दुसरा कोणताही उपाय त्यांना सुचला नाही. आणि ज्यांच्या पुष्पमाला आणि अलंकार व्यर्थ ठरले, ज्यांच्या पुष्पमाला आणि अलंकार व्यर्थ ठरले, ज्यांचे हावभाव व लाडीगोडी निष्फळ ठरली निष्फळ ठरली अशा आपले रतिभाव हृदयात लपवून ठेवलेल्या त्या युवतीचे ते अंतःपुर विसर्जित करण्यात आले. अशा आपल्या रतिभाव हृदयात लपवून ठेवलेल्या त्या युवतीचे ते अंतःपुर विसर्जित करण्यात आले. बघा, म्हणजे त्या ज्या युवत्या होत्या सुंदर्या, तर ते त्याचे सगळे जे अलंकार होते व्यर्थ, सगळे व्यर्थ ठरलं ते ते पूर्ण नाल्यामध्ये वाहून गेलं ते. एवढं मोठं मोहात मोह, एवढा भयंकर मोह जो ज्याच्यामध्ये हजारो लाखो बर्बाद झाले असते त्याच्या मोहामुळे. लोक आता एखादी जर कोणती हिरोईन नाचली तर असे भळाल उड्या मारतात, चेंगराचेंगरी होते, आहे का नाही, कुठं कुठं ॲक्शन नाही होते. पण सिद्धार्थ गौतमाच्या पुढं ते सगळं अलंकार, सगळं ते सौंदर्य, सगळं ते पुरं नाल्यात वाहून गेलं. इतकं महान असं तत्त्वज्ञान त्यांच्यापाशी होतं. इतके महान सिद्धार्थ गौतम होते. ते बुद्ध होण्याच्या अवस्थेमध्ये पोचलेले होते. यानंतर आपण इथेच थांबू. यानंतर आपलं धम्मपदाला सुरुवात करू. साधू साधू साधू.